पुण्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात, विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस. बघा मित्रांनो, 5 वाजता हा पावसाचा पाऊस पडतोय आणि गडगाड आवाज विजांच्या सहित, झाडं झुडपं पण पडलेत. बघा कसा पाऊस पडतोय. आज निकाल लागला आणि त्या खुशीत पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा कसा पाऊस पडतोय पुण्यामध्ये, जबरदस्त असा पाऊस. रस्त्याने पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, जबरदस्त पाऊस पडत आहे पुण्यामध्ये. 5 वाजताच गाड्यांना लाईट लावून चालायला लागलेले आहेत. असा पाऊस, भरपूर पाणी वाहत आहे. विजांच्या कडकडासह पुण्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात. या रस्त्यामध्ये भरपूर पाऊस, पाणी साचलेलं आहे. बघा, हे पाणीच पाणी हो बघा. गाड्यांची अर्धी चाकं बुडत बुडत चालले. पाऊसच पाऊस. वरून कसा पाण्याचा सर्व लोंढा येतोय. पाऊस बघा किती पाणीच पाणी वाहते. जबरदस्त असा हा पुण्यातील पाऊस. मित्रांनो, तुमच्याकडं तुमच्या भागात पाऊस आहे का नक्की सांगा.